सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 28 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन परीकडे गेला म्हणून स्वीटी नाराज होती. आता सगळेजण सुभेदार मेन्शनमध्ये डायनिंग टेबलवर बसले होते. जेवणाचा घमघमाट सुटला होता. कुणालने रियाचा उपवास सोडला आणि सगळ्यांच्या प्लेट वाढून घेतल्या आणि मग रियानं अर्जुनसाठी बनवलेली खास प्लेट त्याच्यासमोर ठेवली आणि म्हणाली, दादा हे खास तुझ्यासाठी. आणि ती प्लेट उघडल्यावर शॉक होऊन तन्वी म्हणाली, Riya, this is not fair. तू नेहमी अशीच का करतेस गं? फक्त तुझा दादा तेवढा तुझा लाडका आहे का आणि आम्ही कोणीच नाही? अर्जुन हसला आणि म्हणाला, Tanu, you are jealous with me. यालाच तर बहिणीचं प्रेम म्हणतात, तुला नाही कळायचं. आणि तन्वी म्हणाली, हो ना अर्जुन, आईनंतर बहीणच तर जीव लावत असते आणि प्रेमानं सगळं आपल्यासाठी करत असते. आता अर्जुनने पुन्हा तन्वीकडे निराश होऊन पाहिलं आणि कुणाल पुन्हा विषय बदलत म्हणाला, चला चला, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे. वाह, काय सुगंध येतोय आज जेवणाचा. चला सगळ्यांनी पटकन सुरुवात करा. तसं इतका वेळ भुकेमुळे पोटात कावळे ओरडत होते आणि तोंडाचं पाणी गिळत बसलेल्या आरूने सुरुवातसुद्धा केली जेवायला. आणि सगळेजण जेवायला लागले. स्वीटी मात्र तशीच हातामध्ये स्पून घेऊन बसली होती. तिने अजून एकही घास खाल्ला नव्हता. सकाळपासून बिन अन्न पाण्याची बसली होती ती आणि खरंच तिची ही पहिलीच वेळ होती. पण तिचा निग्रह आणि तिची जिद्द खूप जास्त होती. त्यामुळे आता इतकं सुवासिक जेवण समोर असूनही तिच्या तोंडाला पाणी सुटलं नाही. इतक्यात रियानं स्वीटीकडे पाहिलं आणि म्हणाली, स्वीटी काय झालं बेटा, तू जेवत का नाहीस? तुला आवडलं नाही का जेवण? अगं सगळं कॉमन बनवलं आहे मी, प्रत्येकाच्या आवडीचे पदार्थ बनवले आहेत. आणि स्वीटी म्हणाली, मम्मा अगं तसं काही नाही, पण इच्छा नाही. अगं ते काय आहे ना, मी जेवली आहे ना सकाळी म्हणून. तन्वी म्हणाली, पण स्वीटी अगं एखादा घास तरी खा, असं काय करतेस? आणि इतक्यात अर्जुन म्हणाला, वेट, ती तुमचं कोणाचं ऐकणार नाही. स्वीटी कमॉन बेबी, चल आ कर. असं म्हणून अर्जुनने तिच्या तोंडासमोर एक घास पकडला आणि आता स्वीटीसमोर यक्ष प्रश्न उभा राहिला, खाऊ की नको खाऊ? नाही खाल्ला तर तिची पोल खोलेल की काय याची तिला भीती वाटत होती. आणि आरू म्हणाली, स्वीटी दी खा गं पटकन, आपल्याला पतंग उडवायला जायचं आहे ना. तरीही स्वीटी गप्पच बसली होती. कुणाल म्हणाला, स्वीटी काय झालं बेटा, तुला दुसरं काही हवं आहे का? स्वीटी म्हणाली, नाही डॅड, पण खरंच इच्छा नाही. तन्वी म्हणाली, अगं एका घासाने काय होणार आहे तुझं? मामा इतके प्रेमानं भरवतात तर खा ना. आणि बाय the way, तू खूप लकी आहेस. अर्जुन सर कोणालाही इतकं प्रेमानं भरवत नाहीत. ते तर नेहमी डोक्यावर बंदूक ठेवून खायला घालतात. विचार तुझ्या डॅडना. आणि कुणाल म्हणाला, तन्वी अगं काय गरज आहे का ती आठवण काढायची? मला तर अजूनही भीतीनं थरथर कापायला होतं. तो अँग्री यंग डॅशिंग लुक असलेला तुझा पिसाळलेला धूमकेतू आठवला की.
तशी स्वीटी आणि आरू खूप हसायला लागल्या आणि म्हणाल्या, काय पिसाळलेला धूमकेतू, आता हे काय नवीन? आणि कुणाल म्हणाला, नवीन नाही, जुनाच आहे आणि तुमच्यासमोर आहे, द अर्जुन देसाई. आरू खूप हसून म्हणाली, द अर्जुन देसाई? मामा मला पण सांगा ना, हे काय आहे पिसाळलेला धूमकेतू? रिया म्हणाली, आधी जेवण आणि मग बाकीचं सगळं. आज तुम्ही कुठेही जाणार नाही, आपण छान गप्पा मारणार आहोत आणि या सगळ्या गोष्टी तेव्हा बोलूया. आणि असं म्हणून रियानं तन्वी आणि अर्जुनला नकळतपणे सुचवलं की तुम्ही आज इथे राहताय. मग अर्जुन म्हणाला, स्वीटी आ कर. आणि आता तिने डोळे झाकूनच नाईलाजाने आ केला आणि मनात म्हणाली, खरंच मला त्याच्याशिवाय उपवास नाही सोडायचा. ओ गॉड हेल्प मी. आणि इतक्यात तिचा फोन वाजला. तिने पटकन डोळे उघडले आणि तशीच उठली आणि म्हणाली, रीनाचा फोन असेल, बास्केटबॉलची प्रॅक्टिस करायची आहे ना, त्यासाठी फोन असेल, मी आलेच हा पटकन, तुम्ही जेवायला सुरुवात करा. असं एका दमात म्हणाली आणि पळतच जिने चढून वर गेली आणि रूममध्ये जाऊन सुटकेचा निश्वास टाकला. आणि आता तिने पाहिलं तर फोन कंपनीचा होता आणि नेहमी कंपनीचा फोन आल्यावर चिडणारी स्वीटी आज चक्क त्या कंपनीच्या मोबाईल नंबरला फ्लाईंग किस देत होती. आणि रिया म्हणाली, स्वीटी अगं काय हे असं करतात का? आणि कुणाल म्हणाला, अगं गेली सुद्धा ती, आता कोणाला बोलतेस? रिया म्हणाली, या मुलीचं ना आजकाल कशातच लक्ष नसतं. आरू म्हणाली, आता तिला मॅच जिंकायचं टेन्शन आहे ना, आणि दादा कोच असल्यापासून तर काही विचारूच नकोस. तो खूप स्ट्रिक्ट ट्रेन करतोय सगळ्यांना बास्केटबॉलची प्रॅक्टिस करून, आणि म्हणून सगळ्या घाबरत असतात त्याला. तन्वी म्हणाली, ओ नो, आता आर्यन त्यांना ट्रेनिंग देतोय म्हणजे समोरच्या टीमची छुट्टी. मग रिया स्वीटीला हाक मारून म्हणाली, स्वीटी आम्ही वाट पाहतोय, तुझा फोन झाला की लवकर ये. आणि स्वीटी वरून ओरडून म्हणाली, मम्मी माझं लवकर होणार नाही, तुम्ही जेवण करा, मी नंतर खाईन. आणि आरू म्हणाली, आतू दादा पण राहिला आहे ना जेवायचा, स्वीटी दी आणि आर्यन दादा खातील. तन्वी म्हणाली, हो रिया, आर्यन येतो म्हणाला आहे ना, मग तो येईलच. आणि आता इकडे बन्सलच्या घरी आर्यन परीच्या रूमच्या बाहेर गेला आणि त्याने हळूच दरवाजा उघडला. इतक्यात चिडून त्याचीच वाट बघत असलेल्या परीनं हातातल्या परफ्यूमची बॉटल त्याला फेकून मारली आणि आर्यन लगेच मागे सरकला आणि ती बॉटल पुन्हा दरवाजावर आपटली आणि दरवाजाची काच खळकन फुटली. तसे अस्मिता आणि विवेकने कानावर हात ठेवले. आर्यनने डोळे मोठे केले आणि श्वास रोखून म्हणाला, "Oh my God, what an angry girl. हिचा राग आहे तसाच आहे, अजिबात कमी झाला नाही, उलट जास्तच चिडचिडी झाली आहे ही. आणि आता तर मी तिला इतक्या लेट भेटायला आलो आहे, मग आता माझं काही खरं नाही. तिच्या ड्रेसिंग टेबलमधल्या सगळ्या वस्तू फेकून मारल्याशिवाय ती राहणार नाही. आर्यन, थोडा संभाल के, नाहीतर इथूनच तुला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल." आणि आता परीने पुन्हा हातामध्ये पावडरचा डबा घेतला आणि पुन्हा केव्हा आर्यन दरवाजा उघडतोय याची वाट पाहत बसली. मग आर्यन हळूच पुन्हा दरवाजावर टकटक केली. तिने पुन्हा त्याला पावडरचा डबा फेकून मारला आणि खूप रागात नाक उचलून म्हणाली, "डरपोक कुठला, आता का लपून बसलास असा? चिकू, बाहेर ये." आणि आर्यन म्हणाला, "तू ओळखलंस मला?" परी म्हणाली, "मी तुला ओळखणार नाही असं कधी होईल का? मी तुला चांगलाच ओळखते, ते सुद्धा सगळ्या अँगलने. आणि मी आता तुला सोडणार नाही. पटकन बाहेर ये आणि माझ्यासमोर ये." "नो बेबी, मला तुझी भीती वाटते आणि मी माझ्या डिफेन्ससाठी काहीच घेऊन आलो नाही," असं आर्यन म्हणाला. ती आणखीन रागात म्हणाली, "आणि त्याचा काही फायदासुद्धा झाला नसता, कारण मी तुला डिफेन्स करूच दिला नसता. You fool, rascal, duffer, आत्ता मला भेटायला येतोस का? तुला मम्मीने सांगितलं होतं ना की मी येणार आहे, मग तू मला रिसीव्ह करायला का नाही आलास?" आर्यन म्हणाला, "परी, मी विसरलो ना, सॉरी." परी आणखीन चिडून म्हणाली, "सॉरी माय फूट, तू आधी बाहेर ये आणि मग बोल." आर्यन म्हणाला, "तू विसरतेस का? मी ऑलरेडी बाहेरच आहे आणि तू आत आहेस. आधी तू बाहेर ये." ती म्हणाली, "नाही, तू आत ये." आर्यन म्हणाला, "मग तू प्रॉमिस कर की तू मला काहीही फेकून मारणार नाहीस. नाहीतर माझा गुड लुकिंग फेस खराब होईल ना." परी चिडून म्हणाली, "I don't care, होऊ दे." आणि आर्यन आता थोडा शांत बसला, कारण हिचा राग इतक्या सहजासहजी शांत होणार नाही हे त्यानं ओळखलं. आणि ती त्याचा अंदाज घेत म्हणाली, "चिकू, चिकू, are you there?" मग आर्यन म्हणाला, "Yes, I am here, but आता जर तू माझ्याशी नीट नाही बोललीस तर मी जाईन." आणि आता परी शांत झाली. मग आर्यन म्हणाला, "परी, मी येऊ का?" आणि ती आता गाल फुगवून म्हणाली, "नको." आर्यन म्हणाला, "ओके, मग मी जाऊ का?" तिला आणखीन तिनं वाईट तोंड केलं आणि खूप लाडात येऊन म्हणाली, "नको ना चिकू." आर्यन म्हणाला, "मग मी काय करू? तू खरंच मला मारशील का?" परी म्हणाली, "हो, मी मारणार आहे तुला आणि माझी सगळी भडास काढल्याशिवाय मी राहणार नाही."
आणि आता आर्यन अचानक दरवाजा उघडून आत आला आणि म्हणाला, घे, हा आलो मी तुझ्यासमोर, काय तुझी भडास काढायची आहे तेवढी काढ, असं म्हणून तो तिच्यासमोर हात पसरून उभा राहिला. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. ब्लॅक शर्ट आणि ब्लॅक जीन्समधला आर्यन आता तिला खूप हॉट वाटत होता आणि त्याचा तो हँडसम लुक पाहून तिचा राग कुठल्या कुठे पळाला. पण तरीही तिला त्याच्यावर चिडायचंच होतं, म्हणून तिने आता ड्रेसिंग टेबलवरच्या सगळ्या वस्तू एक एक करून हातात घेतल्या आणि त्याच्या अंगावर फेकू लागली आणि सोबतच शिव्यासुद्धा घालत होती. You duffer, you fool, you rascal असं म्हणून ती एक एक वस्तू फेकत होती आणि आर्यन त्या प्रत्येक वस्तूचा कॅच घेत होता.
No, no Pari.
Pari stop it, enough Pari, Pari control yourself, अगं लागेल ना मला, सॉरी बाबा, असं म्हणून तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. पण परी शांत होत नव्हती. आता तिच्या हातातल्या वस्तू संपल्या आणि तिने आता काय घ्यावं या विचारात टेबल लॅम्पच उचलला. तसा ओ नो असं म्हणून आर्यन पाठीमागून गेला आणि त्यानं तिचे हात पकडण्याचा प्रयत्न केला. तसे तिने त्याचे हात झटकले आणि पुन्हा लॅम्प उचलायला गेली आणि आता त्यानं तिच्या कमरेत मिठी मारली आणि तिला गोल गोल फिरवली आणि ती सोड चिकू, सोड मला असं म्हणून ओरडत होती. दोघेही धपकन बेडवर पडले आणि तिने घट्ट डोळे झाकून घेतले आणि आर्यन तिच्याकडे एकटक पाहत होता. तिचा रंग खूपच गोरा होता, म्हणजे जरा अतिच गोरा होता. थोडं जरी बोट जास्त टेकवलं तरी लाल व्हायचं. तिची मान उंच होती, पायही तितकेच उंच, हातसुद्धा लांब होते. गळा तर इतका नाजूक आणि पातळ होता की अगदी मस्तानीसारखा पान खाल्लं तरी रक्त आल्यासारखं दिसावं आणि डोळे अगदी घारे घारे, मानेपर्यंत रुळणारे केस आणि नाकावर कायम राग. आता अस्मिताची मुलगी होती ती, म्हणजे मॉडेलसारखीच असेल ना. आणि आता तर जसजसं वय वाढेल तसतसं ती खूपच सुंदर दिसत होती आणि खूपच अट्रॅक्टिव्ह वाटत होती. आणि तिने मांड्यांपर्यंत शॉर्ट ड्रेस घातला होता आणि त्यात तर ती कमालीची हॉट दिसत होती. मग तिने पुन्हा डोळे उघडले आणि पुन्हा त्याला फटका दिला आणि म्हणाली, बघतोस काय हावरटासारखा, ही वेळ आहे का मला भेटायला यायची? आर्यन पुन्हा तिची माफी मागत म्हणाला, सॉरी ना परी, तुला म्हणालो ना मी विसरलो, मला अस्मिता आंटीनं आठवण करून दिली आणि लगेच धावत आलो. तुला माहीत आहे का, घरी सगळे एकत्र आलेत आणि मी फक्त त्यांच्यामध्ये नाही. आणि हे पहिल्यांदा घडतंय फक्त तुझ्यामुळे. आणि परी आता थोडी शांत झाली, तरीही त्याच्याशी बोलतच नव्हती. आर्यन म्हणाला, बोल ना आता, अशी चिडणार आहेस का माझ्यावर, इतक्या दिवसातून भेटली तरी. परी म्हणाली, एका अटेवर बोलेन मी तुझ्याशी. आर्यन म्हणाला, कोणती? परी म्हणाली, आज तू इथेच थांबायचं माझ्याजवळ, मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. आणि आता आर्यनने आठवलं की त्यानं तर अर्जुनला अर्ध्या तासात येतो असं सांगितलं आहे. त्यानं घड्याळात पाहिलं तर 4:30 वाजले होते आणि तो तिला म्हणाला, परी आज पॉसिबल नाही, नेक्स्ट टाईम नक्की मी थांबेल, नाहीतर एक काम कर, तू चल माझ्यासोबत आमच्या घरी. ती म्हणाली, ते मी येईलच अंकल आंटीला भेटायला, पण आता मी तुला सोडणार नाही, सगळी कसर भरून काढणार आहे मी. आर्यन म्हणाला, मी तुझ्याशी खोटं बोलणार नाही, पण अजून एक तासभर मी थांबेल तुझ्याजवळ आणि उद्या येईल भेटायला तुला कॉलेजनंतर. आणि मग ती म्हणाली, चिकू तू कधीच ऐकत नाहीस ना, तू खूप हट्टी आहेस. आर्यन म्हणाला, ॲज लाईक ॲज you. आणि मग दोघांच्याही गप्पा सुरू झाल्या. तिने आता बेडरूमचा दरवाजा लावून घेतला आणि त्याला टेरेसवर घेऊन गेली. मंद मंद वाऱ्यावर वाहणाऱ्या दोघांच्याही गप्पा छान सुरू होत्या. किती बोलू आणि किती नाही असं दोघांनाही झालं होतं. मधूनच तिचे केस तिच्या चेहऱ्यावर यायचे आणि तिच्या चेहऱ्याशी मस्ती करायचे आणि परी तिच्या एका नाजूक लांबसडक बोटानं ते केस मागे ढकलायची आणि आर्यन तिच्याकडे हसून बघायचा. मग तिने आता मोबाईल घेतला त्याचा आणि स्विच ऑफ करून ठेवला आणि म्हणाली, चिकू आज मला तू पतंग उडवायला शिकवणार आहेस आणि समोरच्याचे पतंग कशी कापायची तेही सांग. आता आर्यन तिने फोन घेतला म्हणून काहीच बोलू शकला नाही. त्यानं हातामध्ये पतंग दिला तिच्या आणि तिला पतंग उडवायला शिकवू लागला. आता इकडे टेरेसवर सुद्धा तन्वी, अर्जुन, कुणाल, रिया आणि आरू पतंग उडवत होते. स्वीटीसुद्धा सोबत होती, पण तिचं लक्ष अजिबात या सगळ्याकडे नव्हतं. ती टेरेसवरून अजूनही सतत मेन गेटकडेच बघत होती. अर्ध्या तासात येणार म्हणालेला आर्यन 2 तास होत आले तरी आला नाही. आता तिनं 1-2 वेळा इनडायरेक्टलीसुद्धा सुचवलं आणि म्हणाली की त्याला फोन कर. आरूने फोन ट्राय केला आणि स्विच ऑफ फोन होता. तन्वी अर्जुनसुद्धा पतंग उडवण्याच्या नादात आर्यन आला नाही हे विसरून गेले होते. स्वीटीची प्रतीक्षा आता आणखीनच जीवघेणी ठरत होती. तिला आता खूप भूक लागली होती आणि ती रडकुंडीला आली होती. इकडे पतंग उडवून झाल्यानंतर विवेक, अस्मिता, परी आणि आर्यन जेवण करत होते. खूप गप्पा टप्पा चालल्या होत्या आणि विवेक म्हणाला, आर्यन thank God तुला कुठे जखम झाली नाही, नाहीतर आम्ही ॲम्ब्युलन्स बोलवण्याच्या तयारीत होतो. आणि आर्यन हसून म्हणाला, अंकल अहो ॲम्ब्युलन्स कशाला, मी तर म्हणेन ही आली ना की फायर ब्रिगेड बोलवून ठेवा, म्हणजे घराच्या बाहेर 24 तासासाठी. बापरे, काय आग आहे का शोला आहे, हो की नाही? आग का शोला आहे नाही? तसे सगळे खूप हसले आणि आर्यनला फोन स्विच ऑफ आहे हे समजलंच नाही. जेवण झालं आणि पुन्हा टेरेसवर गेले आणि परी म्हणाली, चिकू मला तन्वी आंटीसोबत बोलायचं आहे, फोन लावून दे ना. मग आर्यननी फोन काढला. त्याच्या लक्षात आलं फोन स्विच ऑफच आता. मग त्यानं तन्वीला व्हिडिओ कॉल केला. फोन परीच्या हातात दिला आणि तिच्या पाठीमागे तिच्या खांद्यावर हात ठेवून, त्याचं तोंड तिच्या खांद्यावर ठेवून उभा राहिला आणि इकडे सगळे पतंग उडवण्यात बिझी होते आणि नेमका फोन स्वीटी जिथे उभा होती तिथेच होता. आर्यनचा व्हिडिओ कॉल पाहून स्वीटीने लगेच कॉल उचलला आणि तिला पाहून परी म्हणाली, "Hey hi Sweety, how are you?" आणि आता तिला पाहून पुन्हा स्वीटीचा चेहरा पडला. खरंच ती खूप सुंदर आहे असं तिला वाटलं आणि तिच्याच पाठीमागे इतक्या जवळ उभ्या असलेल्या आर्यनला पाहून स्वीटीचा चेहरा आणखीनच काळवंडला. आणि स्वीटी फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यासाठी म्हणाली, "Hi Paridhi, how are you? कशी आहेस आणि कधी आलीस?" परिधी म्हणाली, "मी कालच आले आणि तरीही हा डफर चिकू मला भेटायला आला नाही." असं म्हणून तिने त्याच्या पोटात एक गुद्दा मारला आणि आर्यन म्हणाला, "आऊच बेबी, आता बास ना." परी लाडात त्याला म्हणाली, "अजिबात नाही, अभी तो शुरुआत हुई है." आता आर्यन आणि दोघांचं असं लाडातलं संभाषण सुरू झालं आणि ते सगळं स्वीटी उतरलेल्या चेहऱ्यानं पाहत होती. आणि तिच्या डोळ्यात अश्रू जमा व्हायला लागले होते, पण तिने ते फार मुश्किलीनं अडवून धरले होते आणि ती तशीच म्हणाली, "आर्यन, तू केव्हा येणार आहेस?" आता आर्यन काही बोलण्या अगोदरच परी म्हणाली, "मी त्याला इतक्या लवकर सोडणारच नाही, आता तो थेट रात्री येईल." आणि हे ऐकून स्वीटीला धक्का बसला. आता कुठं दिवस मावळत होता आणि ती रात्री पाठवणार होती आर्यनला. आणि परी म्हणाली, "स्वीटी, तन्वी आंटी कुठे आहे? त्यांच्याकडे फोन दे." स्वीटी म्हणाली, "हो देते." आणि आता वाऱ्याचा जोर जसा वाढला तसा परीच्या चेहऱ्यावर केस यायला लागले. आर्यनने पाठीमागूनच हळूच ते केस एका बोटाने तिच्या कानामागे सरकवले आणि हे सगळं स्वीटीने पाहिलं. तिला आता फोन आरूच्या हातात दिला आणि तिनं तोंडाला पदर लावून पळतच बेडरूममध्ये गेली आणि तिच्या डोळ्यात आता प्रचंड राग दिसत होता आणि सोबतच अश्रूसुद्धा जमा झाले होते. तिने रागारागातच साडी काढून फेकली आणि सगळी ज्वेलरीसुद्धा काढून फेकली. केसांची एक पोणी बांधली. आता तिचा पूर्ण लूक बदलून गेला होता आणि तिने बाथरूममध्ये जाऊन सपासप असं खूप जोरात चेहऱ्यावर पाणी मारलं आणि त्या पाण्यासोबतच तिने तिचे अश्रूही वाहून घालवले. ती पुन्हा येऊन आरशासमोर उभा राहिली आणि तिला वारंवार आता तेच दृश्य दिसू लागलं, परी आणि आर्यनचं. आणि तिने चिडूनच आरशावरच तिच्या लिपस्टिकने रेघोट्या मारल्या.